Snehnils Art Of Teaching या चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आपण जो काही व्हिडिओ बनवत आहे हा व्हिडिओ जो शासनाने जे काही यावर्षीचं जे काही अंतरिम जे अर्थसंकल्प मांडलेलं होतं, या अर्थसंकल्पामध्ये महिलांना भरघोस असं एक योजना निर्माण केलेली आहे आणि सुरुवात केलेली आहे शासनाने यावर्षी. मग त्या 21 ते 60 वर्ष ज्या महिलांचं आहे त्या महिलांकरिता ही योजना आहे आणि त्या योजनेचं नाव आहे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. शासनाने मध्य प्रदेशच्या धर्तीवर ही योजना सुरू केलेली आहे. याकरिता महिलांकरिता नेमकी ही योजना काय आहे, या योजनेत अटी काय आहे, नियम काय आहे, पात्र कोण असणार आहेत आणि अपात्र कोण असणार आहे, याकरिता हा व्हिडिओ बनवत आहे. सर्वांनी जेवढ्या काही महिला असतील, पालक असतील आणि इतर जे काही व्यक्ती असतील या सर्वांनी हा व्हिडिओ बघायचा आहे. संपूर्ण व्हिडिओ बघा, आपल्याला या व्हिडिओमध्ये पूर्ण माहिती देणार आहे मी. तर या चॅनलवरती आपण जर Snehnils Art Of Teaching या चॅनलवरती आपण जर पहिल्यांदा आले असाल किंवा बघत असाल तर या माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि येणाऱ्या ज्या काही योजना असतील किंवा इतर काही अपडेट आहे मी आपल्याला देत राहील. व्हिडिओ पूर्ण बघा. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेमध्ये शासन दरवर्षीप्रमाणे म्हणजे यावर्षीपासून 46,000 कोटीचा निधी दरवर्षी या महिलांसाठी असणार आहे. एक बहीण म्हणून शासन आपणाला देणार आहे मुख्यमंत्र्यांच्या वतीने या सर्व गोष्टी होणार आहेत. मग ही सुरू कधी होणार, योजना ही सुरू कधीपासून होणार आहे? 1 जुलैपासून ही योजना सुरू आहे. फॉर्म कसा भरायचा आहे, काय करायचं आहे, या सर्व संदर्भात आपण व्हिडिओ बनवणार आहोत. यानंतर पात्र कोण असणार आहे, ही जी योजना आहे महिलांना योजना आहे 21 ते 60 वर्ष वयोगटातील, तर पात्र कोण असणार आहे ते आपण जे अटी पाहू, नियम पाहू आपण पात्र कोण असणार आहे. तर पात्र कोण असणार आहे महत्वाचा मुद्दा, आधी आपण अपात्र पाहणार आहोत की अपात्र कोण असणार आहे. तर अपात्र असणार आहेत 2.5 लाख रुपये ज्यांच्या घराचं उत्पन्न आहे, म्हणजे कुटुंब प्रमुखाचं उत्पन्न जर 2.5 लाख रुपये असेल, यापेक्षा 2.5 लाखापेक्षा जास्त उत्पन्न असेल या महिलांना ही योजना मिळणार नाही, त्या महिला अपात्र असणार आहे. ज्यांच्या कुटुंबातील प्रमुखाचं उत्पन्न हे 2.5 लाखापेक्षा जास्त असेल त्या महिला अपात्र असणार आहे. म्हणजे 2.5 लाखाच्या आत आपल्याला उत्पन्न असणं गरजेचं आहे. नंतर दुसरं अपात्रतेची अट काय असते तर घरामध्ये आयकर म्हणजे इन्कम टॅक्स भरणारा व्यक्ती नसावा. एखाद्याची फॅमिली असेल आणि त्यामध्ये इन्कम टॅक्स आयकर जर भरत असेल व्यक्ती, नोकरीवाला व्यक्ती असेल तर त्यांना ही त्यांच्या फॅमिलीतील जी काही महिला असेल त्यांना हा फॉर्म भरता येणार नाही, त्या अपात्र असणार आहे. सोबतच कुटुंबामध्ये जर नोकरीवाला व्यक्ती असेल, तिसरी अट आहे, कुटुंबामध्ये जर नोकरीवाला व्यक्ती असेल किंवा निवृत्ती वेतन सुद्धा मिळत असेल त्यांच्या महिलांना सुद्धा ही योजना लागू होणार नाही, म्हणजे त्या सुद्धा अपात्र असणार आहे. म्हणजे पहिली अट असणार आहे आपली 2.5 लाखाच्या आज जे असेल तेच लागू आहेत, म्हणजे 2.5 लाखाच्या वर असणारे अपात्र आहेत. नंतर घरामध्ये आयकर, इन्कम टॅक्स जर कोणी देत असेल किंवा भरत असेल, यांच्या महिलांना हे देता येणार नाही, म्हणजे ही योजना लागू नाही, म्हणजे अपात्र आहेत. नंतर कुटुंबामध्ये जर सरकारी नोकरीवाला व्यक्ती असेल किंवा निर्वाह म्हणजे निवृत्ती वेतनवाला व्यक्ती असेल तर यांच्या घरच्या कोणत्याही महिलांना हे मिळणार नाही, म्हणजे ही योजना मिळणार नाही, म्हणजे त्या अपात्र आहेत. चौथी अट आहे, कुटुंबातील जे काही असेल कुटुंब, त्या कुटुंबामध्ये 5 एकरपेक्षा जास्त जर शेती असेल तर त्या कुटुंबातील महिलांना हे मिळणार नाही, ही योजना मिळणार नाही, म्हणजे अल्पभूधारक असणं गरजेचं आहे. नंतर पाचवा आहे, पाचवी अट अशी आहे अपात्रतेची, कुटुंबाकडे चार चाकी वाहन नसावे. चार चाकी म्हणजे फोर व्हीलर वाहन नसावे. त्यामध्ये GR मध्ये असं एक अट दिलेली आहे की चार चाकी वाहन म्हणजे ट्रॅक्टर सोडून, ट्रॅक्टर ही कृषी उपयोगी वस्तू आहे, गरजेची वस्तू आहे, हे ट्रॅक्टर सोडून इतर जे काही आपल्या जे हे आहेत म्हणजे काय फोर व्हीलर, त्या फोर व्हीलर कोणतेही नसावा. ज्या घरी फोर व्हीलर आहे त्या घरच्या व्यक्तींना म्हणजे महिलांना या योजनेचा लाभ घेता येणार नाही. हे या ज्या काही 5 अटी आहेत, या 5 अटी अपात्रतेच्या अटी आहेत. म्हणजे 2.5 एकरपेक्षा जास्त असणार, 2.5 लाखापेक्षा जास्त उत्पन्न असणारे महिलांना लागू नाही. घरात जर आयकर इन्कम टॅक्स देणारा व्यक्ती असेल तर लागू नाही. कुटुंबामध्ये सरकारी नोकरी किंवा निवृत्ती वेतन घेणारा व्यक्ती असेल तरी लागू नाही. कुटुंबामध्ये 5 एकरपेक्षा जास्त शेती असेल तर लागू नाही. नंतर कुटुंबाकडे जर चारचाकी वाहनं असतील तर लागू नाही. हे अपात्र असणार आहेत. ज्यांच्या घरी या सर्व गोष्टी आहेत त्या व्यक्तींना फॉर्म भरता येणार नाही, त्या महिलांना फॉर्म भरता येणार नाही. नंतर पात्र कोण असणार आहेत, मग पात्रतेच्या अटी काय, तर पात्रतेच्या अटीसाठी 21 ते 60 वर्ष वय असणं गरजेचं आहे. 21 ते 60 वर्ष वय, मग 21 ते 60 वर्ष वय मुलींचा खूप म्हणजे जसा GR आला तसं मुलींचे खूप प्रश्न आलेले आहेत की ज्यांचे 28 वर्ष आहेत, 30 वर्ष आहेत, पण यात लिहिलेलं आहे महिलांना या सर्व गोष्टी मिळणार आहेत. आणि महिलांना मिळणार आहे म्हणजे ज्या महिला असणार आहेत विद्यार्थिनींना नाही, त्याच्यात अट अशी लिहिलेली नाहीये की सर्व महिलांना किंवा महाराष्ट्रातील सर्व मुली आणि महिलांना असं लिहिलेलं नाही, महिलांनाच लिहिलेलं आहे. म्हणजे विद्यार्थिनींना ही या योजनेचा लाभ घेता येणार नाही, फक्त महिला ज्यांचं लग्न झालेलं आहे त्याच महिलांना या योजनेचा लाभ घेता येणार आणि त्यांचं वय असणं गरजेचं आहे 21 ते 60 वर्ष. ही पहिली अट आहे म्हणजे पात्र असणार आहे असण्याची. नंतर म्हणजे अविवाहित मुलींना मिळणार नाही, विवाहितच मुलींना ही योजनाचा लाभ घेता येणार आहे. नंतर जे कोणी लाभ घेणारे व्यक्ती असेल ते महाराष्ट्राचा रहिवासी असणे गरजेचे आहे. जी महिला लाभ घेणार आहे 21 ते 60 वर्ष वयोगटातली ती महाराष्ट्राचा रहिवासी असणं गरजेचं आहे. त्यांच्याकडे डोमेसाईल सर्टिफिकेट असणं गरजेचं आहे किंवा त्यांच्याकडे रहिवासी दाखला किंवा जे काही मिळेल आपल्या ग्रामपंचायत थ्रू ते महत्वाचं आहे. तो आपण डोमेसाईल सर्टिफिकेट कशी काढायची हे आपल्याला माहिती आहे सर्वांना, <clears throat> म्हणजे रहिवासी असणं गरजेचं आहे. दुसरी अट आहे पात्रतेची. नंतर तिसरी अट, विवाहित, परित्यक्ता किंवा घटस्फोटित किंवा निराधार व्यक्ती ज्या महिला आहेत त्या सर्वांना ही लागू आहे. विवाहित, परित्यक्ता, घटस्फोटित, निराधार महिलांना ही या योजनेचा लाभ घेता येणार आहे. पात्र महिलांकरिता ही तिसरी अट आहे की या महिला पात्र असणार आहेत. महाराष्ट्राचा रहिवासी असणं, विवाहित, परित्यक्ता, घटस्फोटित असणं किंवा निराधार असलेल्या महिला. नंतर 21 ते 60 वर्ष वयोगटातील महिलांना, मुलींना नाही. नंतर लाभार्थीचं जे काही असेल, म्हणजे जी काही व्यक्ती महिला असेल त्या महिलेच्या घरचं उत्पन्न जे आहे, कुटुंब प्रमुखाचं उत्पन्न, प्रत्येकाचं उत्पन्न निघत नाही हे आपल्याला माहिती आहे. जे काही कुटुंब असतं त्या कुटुंब प्रमुखाचं उत्पन्न असतं, म्हणजे 2.5 लाखाच्या आत ज्या कुटुंबातील व्यक्तीचं <clears throat> उत्पन्न आहे, म्हणजे कुटुंब प्रमुखाचं उत्पन्न आहे, त्या व्यक्तीला, त्या महिलाला या योजनेचा फॉर्म भरता येणार आहे, त्या पात्र असणार आहेत. नंतर ज्या महिलांकडे नॅशनलाइज बँकेचं म्हणजे राष्ट्रीयकृत बँकेचं अकाउंट असेल आणि अकाउंट ते पण केवायसी केलेलं, आपल्या सर्वांना माहिती आहे केवायसी केलेलं अकाउंट असणं गरजेचं आहे, म्हणजे आधार लिंक असणं गरजेचं आहे. कारण डीबीटी द्वारा ह्या सर्व गोष्टी डायरेक्ट तुमच्या अकाउंटमध्येही 1500 रुपये ऑगस्ट महिन्यापर्यंत, म्हणजे 14 ऑगस्ट पर्यंत लास्ट डेट दिलेली आहे, त्या 14 ऑगस्ट पर्यंत तुम्हाला नक्कीच पैसे जमा होतील तुमच्या खात्यावरती. त्याकरिता नॅशनलाइज बँकेचं अकाउंट तेही केवायसी केलेलं, आधार लिंक असणारं अकाउंट असणं गरजेचं आहे, ते पात्र व्यक्ती असणार आहेत. या चार पात्रतेच्या अटी आहेत आणि अपात्रता जे आहेत ते पण मी तुम्हाला सांगितलेलं आहे. यानंतर ही जे या योजनेचा फॉर्म कसा भरायचा ते मी तुम्हाला सांगणार आहे, परंतु 1 जुलैपासून या सर्व गोष्टी होणार आहेत, म्हणजे 1 जुलैलाच समजणार आहे आपल्याला की नेमकी साईट काय असणार आहे आणि फॉर्म कसा भरायचा आहे, आणि हे ऑनलाईनच या सर्व गोष्टी होणार आहे. जर तुम्ही अकाउंट काढलेलं नसेल अकाउंट काढा, तुम्ही जर केवायसी केलेलं नसेल केवायसी करून घ्या, तुम्ही जर डोमेसाईल सर्टिफिकेट काढलेलं नसेल किंवा रहिवासी दाखला तुमच्याकडे नसेल, स्वयंघोषणापत्र नसेल तुमच्याकडे, तर ते तुम्ही काढून घ्या. म्हणजे या आणि इन्कम सर्टिफिकेट नसेल काढलं तर इन्कम सर्टिफिकेट सुद्धा या योजनेचा लाभ घेण्यासाठी गरजेचं आहे. इन्कम सर्टिफिकेट सुद्धा काढून घ्या. म्हणजे येणाऱ्या 1 तारखेपासून या सर्व गोष्टी, या योजनेचा तुम्हाला लाभ घेता येणार आहे. यानंतरचा जो काही व्हिडिओ असणार आहे माझा, हा याकरिता कागदपत्र कोणते लागणार आहे या कागदपत्राच्या संदर्भातील असणार आहे. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला हे मला मग कमेंट बॉक्समध्ये कळवा. आणि हा जो माझा व्हिडिओ आहे हा व्हिडिओ आपले बचत गट असतील, उमेदचे बचत गट असतील, गावातील गावाचा ग्रुप असेल किंवा इतर महिलांचा ग्रुप असेल, इतर परिवाराचा ग्रुप असेल किंवा सखी मंचचा ग्रुप असेल, या सर्व ग्रुपला, महिलांच्या ग्रुपला शेअर करा, जेणेकरून या योजनेचा लाभ हा प्रत्येक महिलाला मिळाला पाहिजे. ज्या महिला अटीमध्ये येतात किंवा नियमात बसत असेल या सर्व महिलांपर्यंत या योजनेचा लाभ घेता येईल. 14 तारखेपर्यंत फॉर्म भरता येणार आहे. 1 जुलैपासून हे फॉर्म भरणं सुरू होत आहे. याकरिता हा व्हिडिओ जिकडे तिकडे शेअर करा, जेणेकरून सर्वांना लाभ घेता येईल. धन्यवाद.